नाही नाही.
बरोबर नाही.
पाय बघा, तुमच्याकडे आला पाय चेपायला.
आता जा तिकडं जा. आता मागापासून व्हिडिओ काढायचा होता, त्यांचा पप्पी घेतोय, काय काय करतोय मला जा
हा ना, जा जा मावशीची पप्पी घे.
ये बाय,
या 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 या, हे बघ,
जा जा.
ये पुता, ये पुता.
या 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 आजीची पप्पी घे.
हा ये ग माझी बाय ती.
हा घे, पप्पू घे, पप्पू घे.
तू गुणाची आहे ना, गुणाची आहे ना, गुणाची आहे ना तू? शानी ना, शानी ना, शानी ना, शानी ना.
हा हा, पप्पी घेतो, घ्या. हा हा हा, काय लाडाला आलाय, लय मारलं त्याला, लय मारलंय.
हा हा
हा, पर लपतोय बघा ना, काय काय.
हा हा बाळा, काय काय आहे, काय आहे, काय आहे?
हा काय, हा बॉल खेळ, बॉल खेळ. हा, या मावशी आल्यात बघा, या मावशी. आणि ह्या कोण मावशी तुमच्या?
माझी काकी.
या काकी. अच्छा, या दोन मावशी. बापरे, यांना चालवत नाही तरी पण एवढे डोंगर चढून टायगरला भेटायला.
एवढा डोंगर चढून आला.
काय बाबा टायगर
त्याला खायला आणणार होती, तर मी म्हटलं काय
नाही, राहू दे, राहू दे.
नाही, तो
मी
खातोय.
बोलला खावा देत नाही,
बोललो की नको म्हणून, काय ते
हा
देऊ
काय खातात ते काय माहिती.
हा
देत नाही बोलल्या, मग नाही आणलं ना.
नाही नाही, असं काय नाही, दुकानात
ते आमची डायना ना हे पण खायची, सोयाबीनचं ते हे मिळतं ना, हा ते पण खायची.
चंक्स. हा ते, हा
हा तर त्याला ते खूप आवडायचं.
अच्छा, हा टायगर जसं आहे मावशी घरात आल्या ना, बापरे, माझ्याकडे कॅमेरा नव्हता, काय त्यांनी अचानक आहे ना लय मस्त त्यांनी हे केलं.
खडी साखर खूप आवडायची. माझ्या आई
आल्या आल्या त्यांची पप्पी काय घेतोय काय, जसं काय लय ओळखीच आहे तो तुमच्या आहे ना.
दत्त महाराजांचं मंदिर आहे ना माझ्या इकडं, मग रोज आरती झालं खडी साखर, त्याला पहिली खडी साखर पाहिजे असं त्याचं असायचं.
हा हा, अच्छा,
आम्ही ते खंडोबाला आलेलो.
हा खंडोबाला आलेल्या त्या आज आषाढी एकादशी निमित्त.
तीच मला बोलली इथे आहेत टायगर.
एवढा घाम आला या मावशींना, हे बघा, <laughs> तरी ते डोंगर चढत चढत, म्हणून बोलवत नाही, खूप उंचावर राहतो ना आम्ही.
ना तुला काय आणायचं पुढच्या वेळेला? तुला काय आणायचं बाबू?
<laughs> बॉल भरपूर झालेत, बॉल भरपूर आहेत.
तुला बॉल आणायचा? होय, दाखवते ना तुम्ही व्हिडिओ बघते मी रोज बघ.
कुठे राहता तुम्ही?
मी चकाला जेबी नगर.
हा, अंधेरी साईडला.
हा गुरुदा
अच्छा, मग तुम्ही आता तिथून कशा आहे, मेट्रोने आल्या?
नाही नाही, माझ्या मुलाची सेंटर आहे ना,
अच्छा अच्छा, गाडीने आले तुमची स्वतःची गाडी आहे.
गाडी गाडी लावली ना व्यवस्थित?
लावलेला बस.
आपल्या आपल्या गाड्यांसमोर लावलं ना?
हा बसलाय तो तिथे.
बसलाय ना? ठीक आहे, काय नाही.
बसलाय.
ए ए बाळा, ए बाळा, बोलव ना निखिलला, 2 मिनिटं येऊन जावं.
फोन करा ना, फोन करा.
माझ्याकडे मी पर्स त्याच्याकडे ठेवली.
टाकू कोण आलंय?
रस्त्यावरती
कोण आहे?
गुड बॉय ना, गुड बॉय ना.
गुड बॉय, गुड बॉयला असं चोळायला बघता, लाड करा.
हा ते माहिती आहे. ते आमची डायना पण अशी जवळ घेतलं, असं केलं.
कोणती आहे का आता? आहे ना? नाही.
14 वर्षानं त्याला कॅन्सर झाला.
अच्छा, हा हा, त्यांना
कुत्र्याचा हीच आई चप्पल लावायची आता.
ती लेडीज होती ना,
ते,
14-15
मग तिचं ते ऑपरेशन केलेलं होतं, मग ते 14 वर्षानं हे झालं.
अच्छा, हा हा,
बाळा.
या या. हा वा, बघा अचानक आले तरी पण आहे ना, लागते ओळख. फक्त एकदा वास घेतला की झाले आमचे फ्रेंड. आता तू पप्पी घे बाबू, पप्पू घे, पप्पू घे. हा बशा बशा, पप्पू देतो तो तुम्हाला. हा घे पप्पी. हा हात दाबा पहिले, पाय दाबा. अरे तोंडावर मारतो तू, पाय दाबा.
हा काय नाही, काय नाही पुता, काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही, पप्पी घ्या, पप्पी घ्या.
हा त्याच्या मांडीवर बसलास ना तू.
हा
इकडे बघा ना.
तुम्ही लाड नाही केला, लाड नाही केला त्या.
नाही नाही नाही.
लाड करा म्हणतो, डोक्यावर हात फिरवा ना त्याच्या.
हा.
नाही फिरवत, नाही फिरवत, जाऊ दे. <laughs> घाबरले ते तुला, बाबलीला घाबरले हे ना.
असं. हा? कुठे लावली गाडी?
तिथेच आहे, ते बोलले तर राहू दे गाडी.
टायगरसाठी भेटायला आलेत खास करून बाबा. तागुली तू बॉल सारखा टाकू नको, चल जा, याला घेऊन जा मावशी, याला घेऊन जावा तुम्ही, जावा घेऊन तुमच्या तिकडं.
हा हा हा. तू येणार बा?
जातो का? लगेच निघल, गाडीत जाऊन बसल आतमध्ये. पाय दाबायचा, दे पाय, दे दे पाय, तो दे, तो दे दुसरा, हा दे दे पाय दाबतायत दे, हा दे, हा जा.
हा, गो माझी बाय ती. Good boy.
<laughs> Good boy तो है ना. तागुली येडा नाही ना.
त्या लोकांबरोबर फिरत असतो खाली आहे ना, त्या बाहेरच्या कुत्र्यांबरोबर.
आता तो येडा येईल बघायला, बोलवायला येईल त्याला, इथे येऊन बोलवतो दरवाजात येऊन असा, चल चल बाहेर असं करतो.
हा, बघितलं मी व्हिडिओ बघितलं. तो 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 तुझ्यामुळे
मग जातो का?
मग लगेच
दिसला नाहीये.
हा, ते आता येतील बघा थोड्या वेळाने त्याला शोधायला.
जातो, इथं बघायला येतील, जरा दिसला नाही की पर घरात येतात.
इथं नाही दिसला ना तिकडे गेला, इकडे घरात येऊन बघतात कुठं गेला.
ते दुसरे गावठी आहेत ना.
हा
गावठी ते त्यांना त्यांच्या लढा लागलाय.
हा बाबू. ए पिलो, बाय बाय
बायकर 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 त्यांना त्यांना बायकर चाललंय.
तर मावशी चालली.
बाय बाळा, बाय.
बायकर
जाऊ बे, जाऊ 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 माझ्या बाळा, जाऊ.
हा हा आम्ही येऊ, हा आम्ही येऊ तुम्हाला भेटायला आता.
सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे,
येऊ शकता दे सेकंद दे त्यांना.
हो रडतोय, हो नका
रडतो कशाला, रडतो
सेकंड दे,
जाऊ, जाऊ दे ना,
कशाला? त्यांना सेकंद दे,
सेकंड दे बाळ.
दे त्यांना सेकंद दे.
चल चल. हा माझ्या बाळा, हा माझ्या बाळा, हा माझ्या बाळा. हा मी येणार परत येणार येणार.
जाऊ दे ना, जाऊ दे त्यांना, जाऊ दे आता ते नको मग आपले.
हा ओ बाई, बघितलं.
नका नका जाऊ म्हणतो, नका जाऊ, नका जाऊ.
चला हा.
हा, दरवाजा बंद कर.
हा
हा
चला येतो.
हा या,
चला चला.
हा हा या
हळू जा, हळू जा,
हा ओके ओके.
बघा,
पावसाचं.
या बाजून जातो ना, या बाजून.
हा हा, तो पोरगा आहे ना आपला.
हा या बाजूने जा. हा आता येईल हा लगेच.
हा हा.
हा
Bye bye bye.
खिडकीतून बाय कर, खिडकीतून. हा हा खिडकीतून बाय कर. त्या चालल्या तिकडून आणि हा खिडकीत गेलाय बाय करायला. बघा आता चालता येत नाही मावशींना, पण बिचारांचा प्रेम किती टायगर वरती.
माझा हात शोल्डर दुखतोय, त्यामुळे मला सपोर्ट देतोय.
हा
चला बाय.
हो बाय बाय या. हो हो या या मावशी, हळू जावा, हळू जावा.
हे आला, जाईल मागं,
तू जायचं नाही, गेल्या त्या, गेले ते. अरे जायचं नाही तर मला दरवाजा बंद करू दे, नाही तर मागं जाईल.
पाडील त्यांना.
गेले आता, आता काय इथंच राहायला पाहिजे का? ए बाबा, त्यांना त्यांच्या घरी नको जायला. वास घेतोय, जाईल मागं त्यांच्या, नाही तर.
जाऊ दे, एवढं एवढं पाय त्यांचं, त्यांना चालता येत नाही तरी एवढं.
हा ना बिचाऱ्या, किती प्रेम त्यांचं बघा या टायगरवरती आहे ना. तागुली गेले, चला चला, बॉली घे, बॉली घे, बॉली घे, आपली बॉली घे, बॉली घे, खेला खेला खेला, बॉली खेला. किती माणसं पाहिजे त्याला बघा, आहे ना. हो क्रिकेट खेळायचंय. हा इथं घाणीत बसलाय. हे बघा आता ओटा धुतलेला, सगळे मातीचे पाय आणले या पोरांनी. वैताग दिलाय मला नुसतं. बघ घाणीत येऊन बसलाय हा पोरगा.
हा मग एक नंबर ना. तू कोणाच आहे? हा मग ठीक आहे.
याला इथून झाडून घे रे सुमित जरासं.
अगं इथं काय झाडून घेण्यासारखं आहे का?
इथं इथं झाड जरासं बघ ना, त्यांनी त्याच्यातच येऊन बसलाय तो.
पाणी टाकावं लागल. ए चल घरात.
काय इथून नको आणूस त्याला, इथून सगळी माती आणल.
यम्मी, माझा फोन घेऊ. कोणाचा फोन आला तर उचल.
थांब. काय यार तुम्ही मला वैताग देताय रे नुसतं.
आणि या जर्मन शेफर्डला घरात घ्या बघ.
ए तिथं तिथं बस, तिथं बस.
तिथं बस, तो नाही आता इथून नको आणू, मग तिथून आणजा त्याला घरात.
नको, याला घरात घे, घरात घे.
इथून सगळी माती नको, तो ऐकणारच नाही. बस इथं, इथं बस. ए, चल चल बस इथं गप्पा.
पाय पुसून घे म्हटलं होतं
टायगर धरा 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 धरा, थांबा जरा, पकडा जरा, थांबा थांबा
त्याचं पाय पुस.
कोण आलता मगाशी?
थांब जरा. इकडे ये त्याला, इकडे बघ जरा, याला बघ, याला बघ, याला बघ, याला बघ जरा, नाही त्याला लय मारल तू, लय मार याला, लय मार.
ए बस खालती गप्पा.
नुसतं त्यांच्यात जाऊन बसतोय. तुला खेळायला येत आहे का? येत आहे तुला खेळायला?
मा पाय बघ आणि आणले बघ तिथे.
हा लाद्या पुसते, काय करते, मला वैताग देतोय नुसता. मी जाईला तुला सोडून, पहिलेच सांगते.
बस खाली, खाली बस, बस बस लवकर खाली बस.
दिवसभर वैताग नुसता, आत बाहेर आत बाहेर, नुसता मातीचे पाय घेऊन नाचतोय. वाजले 2, जेवण बनवायचंय मला.
बस आता गपचूप खाली बस. बघतो काय तिकडं, खाली बस आता.
खाली बसा, खाली बसा, त्याला लय हे होतंय खाली बसायला. बस खाली, वर बस जा, नाही तर चाल निघ, जा वरती बस. पोरांमध्ये खेळायला जायचंय, बॉल खेळायचंय. सारखा आत बाहेर आत बाहेर कुठं पाय आणलेत घाण बघू दे. दिवस रात्र हीच काम आहेत मला. जाते बघ गावालाच निघून, येतच नसते आता. राह एकटाच इथंच.
पाय पुस त्याचे.
खाली बसाल तर पुसेल ना, खाली बसतो का?
बस खाली,
आहे का घोमे घोमे नुसता.
खाली बस.
इथंच राहू द्या फडका, तो बसेल तेव्हा तुझे पाय पुसायचे. कानच झोडायचा त्याचा. आता उचलायचा, रुबाब करू नकोस असा. मग हे करील ना मी तुला, सुमितलाच बोलवील मग. बघ असा. हा बस गप्पा खाली. हो.
जरा गुणावानी वाग ना जरा, गुणाच्या लेकरासारखा. बाहेर जायचे पोरं बाहेर खेळता येत. ते बघा. आणि हा एक त्याच्या 17 वेळा बोलवायला तो हा एक घोडा, याला पण जरा फटकी देणार आहे. निघतो का तिकडं? निघतो का बघू तुझ्याकडे? गेला. सगळ्यांना अगदी भाषा बरोबर समजते बरं का माझी, सगळ्यांना दम दिलेलं पण कळतं. आता आपले सबस्क्रायबर आलेले होते, त्या मावशी बिचाऱ्याला एवढ्या लांबून आलेल्या त्याला भेटायसाठी, बिचाऱ्यांना चालता येत नाही तरी पण आल्यात त्या. त्यांच्यावरचं म्हणजे टायगरवरचं एवढं प्रेम बघून मला खरंच खूप हे होतंय की एवढं ते बिचाऱ्या एवढ्या डोंगरात चढत चढत ॲड्रेस माहीत नाही तरी विचारत विचारत येतात. आता कसं बसला एका जागी, कसं वाटतंय, कसं ओरडलंय का पोराला? असंच पाहिजे आहे ना, असंच पाहिजे. बाहेर सोडला की जातोय नुसता दुडू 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 पोरांमध्ये खेळायला. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.